धुळे शहरातील सुभाष नगर या ठिकाणी क्रांतीसुर्य महात्मा ज्योतिबा फुले जयंती उत्सव समितीच्या संपर्क कार्यालयाचं उद्घाटन मोठ्या उत्साहपूर्ण वातावरणात पार पडलं. डॉक्टर सुशील महाजन, अण्णासाहेब हिलाल माळी, अशोक जाधव, गुलाब माळी, रत्नाकर माळी, हनुमंत वाडिले, देवराम माळी, जितेंद्र माळी, सचिन बडगुजर, आकाश परदेशी, बाबा माळी, सचिन जाधव, राजू माळी, गोपाल देवरे, मुन्ना वाडिले, सुनील माळी यांच्या प्रमुख उपस्थितीत या कार्यालयाचं उद्घाटन करण्यात आलं. यावेळी महात्मा ज्योतिबा फुले यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करत त्यांना अभिवादनही करण्यात आलं.
नमस्कार, सुभाषनगर, गल्ली नंबर 14, जुने धुळे. क्रांतीसुर्य महात्मा ज्योतिबा फुले यांच्या जयंतीचा औचित्य साधून आज या जुने धुळे भागात महात्मा फुले जयंती उत्सव निमित्त संपर्क कार्यालयाचं उद्घाटन करण्यात आलं व या प्रसंगी परिसरातील नागरिक व महात्मा फुले प्रेमी मोठ्या संख्येने उपस्थित होते. व आज डॉक्टर सुशील महाजन, हनुमंताप्पा वाडिले, अण्णासाहेब हिलाल अण्णा माळी, रत्नाकर अण्णा माळी, बी अण्णा बिरारी, त्याचप्रमाणे देवरामराव माळी, परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. त्याचबरोबर उत्सव समितीचे सर्व कार्यकर्ते, या वर्षाचे अध्यक्ष प्रमोद भाऊ खैरनार, कार्याध्यक्ष विजय भाऊ माळी, त्याचप्रमाणे गेल्या वर्षाचे अध्यक्ष राजेंद्र माळी, प्रतीक बाबा माळी व समितीचे सर्व सदस्य मोठ्या संख्येने उपस्थित होते. याबद्दल राहुल भाऊ माळी, सोनू दादा माळी, प्रवीण दादा भाई, सुनील भाऊ माळी, सुनील भाऊ माळी, आकाश जगताप, प्रफुल्ल वाघ, शुभम खैरनार, याचे अध्यक्ष शुभम खैरनार, प्रवीण भाऊ माळी, संदीप भाऊ बडगुजर, त्याचप्रमाणे संभा मराठे, याचप्रमाणे संभा मराठे असतील, प्रफुल्ल वाघ, आकाश चव्हाण, दिगंबर माळी, गौरव जाधव, त्याचप्रमाणे अक्षय माळी, दुर्लभ जाधव, मंगेश माळी, नानाभाऊ माळी, आकाश जगताप व स्वामीदादा माळी हे सर्व मोठ्या संख्येने उपस्थित होते व आजचा कार्यक्रम एकदम चांगल्या प्रकारे यशस्वी झाला.
डबल. बस जाऊ.
त्याबद्दल सर्व आयोजकांचं व जमलेल्या सर्वचं मी आभार मानतो समितीच्या वतीने.
दरम्यान, स्त्री शिक्षणाचा पाया रोवणारे ज्योतिबा फुले यांच्या जयंती निमित्तानं समिती देखील स्थापन करण्यात आली आहे. यावेळी आगामी जयंती उत्सवाच्या पार्श्वभूमीवर चर्चासत्र देखील पार पडलं. या कार्यक्रमाला समिती अध्यक्ष प्रमोद खैरनार, कार्याध्यक्ष विजय सूर्यवंशी, समिती उपाध्यक्ष किशोर माळी, संभाजी मराठे, अशोक माळी, मयूर माळी, दीपक खलाणे, प्रवीण माळी, शुभम खैरनार, सुमित चौधरी, केशव माळी, गोरख जाधव, अक्षय माळी, सुनील माळी, राहुल माळी, आकाश जगताप, प्रफुल बाग, दर्शन माळी, जयेश माळी, मोहित माळी, दिगंबर माळी, विजय माळी, सुनील जाधव, अजित देवरे यांसह समितीचे विविध पदाधिकारी, कार्यकर्ते, परिसरातील नागरिक आदी उपस्थित होते. रूपक बिरारी, Maza Maharashtra News, धुळे.